नमस्कार, स्वागत आहे तुमचं घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पितृपक्ष विशेष अळूची वडी बनवणार आहोत, तेही अगदी क्रिस्पी, न वाफवता आणि न तळता अगदी दहा मिनिटांमध्ये आपण ही अळूची वडी बनवणार आहोत. चला तर मग सर्वात आधी आपण याचं वाटण बनवून घेऊया. त्याकरिता मी इथे घेतलेल्या आहेत चार ते पाच हिरव्या मिरच्या, जिरे, कोथिंबीर आणि लसूण. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये टाकूया आणि याचं बारीक असं वाटण बनवून घेऊया. तर इथे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपण जे पीठ लागणार आहे वडी बनवण्याकरिता ते बनवून घेऊया. त्याकरिता मी इथे एक आणि त्यावरती सव्वा वाटी इथे बेसन पीठ घेतलेले आहे. त्यानंतर जे वाटण बनवलं होतं ते टाकूया. एक चमचा हळद, एक चमचा मीठ आणि इथे मी ओवा यामध्ये घालत आहे. हा ओवा आपल्याला हातावरती चोळून यामध्ये टाकायचा आहे. ओवा टाकून झाला. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस बेसन पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण यामध्ये थोडं थोडं असं पाणी घालून याचं पीठ बनवून घेऊया. सुरुवातीला थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि यामधल्या सर्व गाठी ज्या असतील त्या फोडून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे बेसनचं पीठ बनवताना यामध्ये बिलकुल देखील गाठी राहत नाहीत. सर्व गाठी आपल्याला यामधल्या फोडून टाकायच्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही पीठ बनवाल, गोल असं गरगरीत फिरत जर तुम्ही हे पीठ बनवाल तर यामध्ये एकही गाठ राहणार नाही. तसेच पीठ देखील छान असं एकसारखं तयार होईल. हे पीठ आपल्याला अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं बनवायचं आहे. या पद्धतीचं आपण हे पीठ बनवून घेतलेलं आहे. चला तर आता आपण पानं घेऊया. तर मी इथे अळूची पाने घेतलेली आहेत. या पद्धतीची पाने आहेत. माझ्याकडे मीडियम अशा साईजची आहेत, काही मोठी काही लहान अशी पानं आहेत. जर तुमच्याकडे मोठी पानं असतील तर यामधली जी शीर आहे ती काढून टाकायची आहे, पण हे पान कोवळं आहे त्यामुळे चालेल. चला तर आता आपण या पानाला पीठ लावून घेऊया. तर एका पोळपाटावरती मी हे पान उलट्या साईडने टाकलेले आहे आणि यावरती बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. पूर्ण पानाला अशा पद्धतीने बेसन पीठ जे आपण पीठ बनवलं होतं ते लावून घ्यायचं आहे. आता आपण यावरती अजून एक पान टाकूया. आता हे पान आपल्याला उलट्या दिशेला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने उलट्या साईडला मी हे पान ठेवलेलं आहे आणि यावरती देखील पीठ लावून घ्यायचे आहे. सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आहे.
संपूर्ण पानांवरती हे पीठ पसरवलेलं आहे. आता एका साईडने हे पान आपल्याला फोल्ड करायचं आहे. या पद्धतीने दोन्ही साईडने आपण हे पान फोल्ड करून घेऊया. आता आपण या पानांची छान अशी पॉकेटसारखी घडी करून घ्यायची आहे. गोल गोल अशी फिरवत याची आपल्याला वडी बनवून घ्यायची आहे. पान जर निसटत असेल तर तिथे थोडंसं बेसन पीठ लावावं, त्यामुळे हे पान छान असं चिटकून बसतं. तर छान अशी आपण ही वडी फोल्ड करून घेतलेली आहे. आता यावरून थोडंसं बेसन पीठ लावायचं, त्यामुळे वडीला छान असा क्रिस्पीपणा येतो आणि वडी कुरकुरीत देखील होते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली वडी छान अशी बनवून पीठ लावून तयार झालेली आहे. चला अशाच प्रकारे आपण सर्व वड्या तयार करून घेऊयात. तर मी इथे सर्व पानांना पीठ लावून घेतलेले आहे. मी इथे पावणे दोन वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यामध्ये माझ्या अशा चार वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, या वड्या आपण वाफवणार देखील नाही आणि फ्राय देखील करणार नाही, तर आपण या वड्या शॅलो फ्राय करणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला होता. आता त्यावरती कडेने तेल सोडून घ्यायचं आहे. आपण वड्या शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे भरपूर तेल सोडून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण एक एक करून वड्या सोडून घेऊयात. अशा प्रकारे सर्व पानं यावरती आपण सोडून घेतलेली आहेत. आता गॅस हा लो ठेवायचा आहे, त्यामुळे अळूवडी खूप कुरकुरीत अशी होईल, त्याचबरोबर करपणार देखील नाही. चला साईडने तेल सोडून घ्यायचं आहे आणि लो गॅसवरती हे वडी आपण एका बाजूने छान अशी तळून घेतलेली आहे. चेक करून पाहूया. तर खालच्या बाजूने ही वडी छान अशी तळलेली आहे. आता आपण ही वडी पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान अशी तळून घेऊया. चला दुसऱ्या बाजूने देखील वडी झाली आहे का ते पाहूया. सर्व वड्या पलटी करून चेक करून घेऊया. तर इथे खालच्या साईडने देखील ही वडी छान अशी तयार झालेली आहे आणि छान अशी तळलेली देखील आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता वड्या छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत, तशाच कुरकुरीत देखील झालेल्या आहेत. अगदी दहा मिनिटांमध्ये या वड्या तयार होतात आणि अगदी पारंपरिक पद्धतीने आपण या वड्या बनवलेल्या आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय.